सरस्वती विद्या मंदिर शाळेच्या प्रथम दिनी पुस्तके भेट. मनमाड सार्वजनिक वाचनालयाचा अनोखा उपक्रम. गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रमध्ये सर्वच शाळांमध्ये शालेय शैक्षणिक वर्षाच्या प्रथम दिनी विद्यार्थ्यांचे स्वागत केले जाते. पण यंदा मनमाड शहरात वाचन, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्य क्षेत्रात अत्यंत जागरूकपणे व्रत अखंड वाचक सेवेचे हे ब्रीद वाक्य घेऊन भरीव कार्य करणाऱ्या आणि 110 वर्षाची शतकोत्तर वाटचालीची परंपरा असणाऱ्या मनमाड सार्वजनिक वाचनालयाने नवीन पिढीमध्ये वाचन संस्कार निर्माण व्हावे, विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी व वाचन चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक संचालित सरस्वती विद्या मंदिर शाळेच्या प्रथम दिनी विविध वाचनीय पुस्तके देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. या अभिनव कार्यक्रमाला मनमाड सार्वजनिक वाचनालया अध्यक्ष नितीन पांडे, सचिव कल्पेश बेदमुथा, ज्येष्ठ संचालक नरेशभाई गुजराती, माजी अध्यक्ष व प्रसिद्ध कवी प्रदीप गुजराती, सुरेश शिंदे, उपाध्यक्ष प्रज्ञेश खांदाट, सरस्वती विद्या मंदिर शालेय समिती अध्यक्ष रमाकांत मंत्री, अक्षय सानप, राहुल लाबोळे तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ निकुंभ आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम विद्येची देवता माता सरस्वतीच्या प्रतिमेला माल्यार्पण करून मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. गतवर्षी प्रत्येक इयत्तेमध्ये प्रथम 3 आलेल्या विद्यार्थ्यांचे प्रतिनिधिक स्वरूपात पुस्तके देऊन स्वागत करण्यात आले. मनमाड सार्वजनिक वाचनालय विद्यार्थ्यांसाठी गेल्या 60 वर्षापेक्षा जास्त काळात विविध आंतरशालेय निबंध, कथाकथन, वक्तृत्व स्पर्धा आयोजित करते आहे. आजचा विद्यार्थी हा भविष्यात वाचक व्हावा आणि सोशल मीडियाच्या काळात वाचन चळवळ वृद्धिंगत व्हावी म्हणून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले, असे मनमाड सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष नितीन पांडे यांनी या प्रसंगी सांगितले. पुढील वर्षी वाचनालयातर्फे वेगवेगळ्या शाळांमध्ये हा पुस्तके भेटीचा कार्यक्रम घेण्याचा मनोदय सचिव कल्पेश बेदमुथा यांनी व्यक्त केला. तर प्रदीप गुजराती यांनी पुस्तकाचे महत्त्व यावेळी व्यक्त केले. विद्यार्थ्यांना भारतीय थोर राष्ट्रपुरुषांची माहिती असणारे इतिहास, गड किल्ले, पर्यावरण, संगीत, सुविचार, प्राणी पक्षी, क्रीडा ओळख, भाजीपाले ओळख, ऊर्जा, औषधी वनस्पती, आरोग्य, वृक्ष, विविध सण उत्सव, भाषण, लेखन कला आदी विषयाची पुस्तके भेट देण्यात आली. सरस्वती विद्या मंदिरतर्फे रमाकांत मंत्री यांनी मनमाड सार्वजनिक वाचनालयाचे आभार व्यक्त केले.
यावेळी सरस्वती विद्यालयातील सौ. Revati Gadre, Kulkarni madam, More madam, Khairnar madam, Kakali sir, Prashant Upasani sir आदी शिक्षक वृंद, मनमाड सार्वजनिक वाचनालयाच्या ग्रंथपाल सौ संध्या गुजराती, हेमंत मटकर, सौ नंदिनी फुलभाटी, मच्छिंद्र साळी आदी मान्यवर सह मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन मनमाड सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष नितीन पांडे व सचिव कल्पेश बेदमुथा यांनी केले. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.